तुम्हाला माहीत आहे का, लग्नात सात फेरे घेताना का दिले जातात सात वचनं? नमस्कार बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत लग्नात सात वचन काय काय देतात याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. हिंदू धर्मात सात फेऱ्यांशिवाय लग्न अपूर्ण मानले जाते आणि प्रत्येक फेरीत वधू वर वचन एक वचन देतात. या वचनांमध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. हिंदू धर्मात 16 संस्कार आहेत. यापैकी एक म्हणजे लग्नाचा संस्कार, म्हणजे जबाबदारी उचलणे. यामुळे वधूवर सात फेरे घेईपर्यंत लग्न पूर्ण मानले जात नाही. या सात फेऱ्यांचा स्वतःचा अर्थ एक विशिष्ट जागा आहे. प्रत्येक फेरीत वधूवर वचन घेतात. हे सर्व वचन स्वतःमध्ये खास आहेत. विवाह हे जन्मांतरांचे नाते असल्याने हिंदू विवाहात सात फेऱ्यांना विशेष महत्त्व दिले गेले आहे. मित्रांनो, लग्नात सात फेरे कशाला घेतात तर चला जाणून घेऊया. पण या सात फेऱ्या का घेतल्या जातात याचा कधी विचार केलाच नाही. मान्यतेनुसार सात क्रमांकाचे मानवी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. वास्तविक भारतीय संस्कृतीत सात ऋषी, सात ग्रह, सात संगीत, सात मंदिर आणि प्रदक्षिणा, सात तारे, सात दिवस, सप्तपुरी, सप्तद्वीप, इंद्रधनुष्याचे सात रंग, सप्तलोक, सूर्याचे सात घोडे इत्यादींचा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे हिंदू विवाहामध्ये फेऱ्यांची संख्या 7 आहे. या फेऱ्या आणि वचनांसह वधूवर एकमेकांना 7 जन्म एकत्र साथ देण्याचे वचनही देतात. या 7 फेऱ्या हिंदू विवाहाच्या स्थिरतेचा मुख्य आधारस्तंभ मानल्या गेल्या आहेत. तसेच मित्रांनो, वधूवराच्या डावीकडे का बसते? अनेक वेळा प्रश्न विचारला जातो की पत्नीला नवऱ्याच्या डाव्या बाजूला का बसवले जाते? मान्यतेनुसार वधूला वामांगी असेही म्हणतात. वास्तविक वामांगी म्हणजे पतीची डावी बाजू. त्यामुळे 7 फेरे घेतल्यानंतर प्रत्येक वचनानंतर वधू म्हणते की मला तुझ्या वामांगात येणे मान्य आहे. याच अर्थ वधूवराच्या डाव्या बाजूला बसवण्यात येतो. प्रत्येक वचनाला विशेष अर्थ आहे. हिंदू धर्मात वधू आणि वर लग्नाच्या वेळी 7 फेरे घेतात आणि असे म्हणतात की या फेऱ्यांमुळे हे नाते 7 जन्मासाठी बांधले जाते. पंडितांनी लग्नाच्या वेळी घेतलेले शब्द संस्कृत भाषेत असतात. अशी परिस्थितीत काही लोकांना त्याचा अर्थ कळत नाही. चला जाणून घेऊया लग्नादरम्यान घेतलेल्या 7 फेऱ्या आणि वचनांचे विशेष महत्त्व आणि अर्थ.
लग्नाचे पहिले वचन. पहिल्या वचनात वधू तिच्या वराला सांगते की तू कधी तीर्थयात्रेला गेलास तर मलाही सोबत घेऊन जावे लागेल. कोणतीही पूजा आणि धार्मिक कार्य करताना मला स्थान द्यावे लागेल. त्यामुळे लग्नानंतर मुलगी नेहमी पतीच्या उजव्या बाजूला बसते. लग्नाचे दुसरे वचन. दुसऱ्या वचनात मुलगी तिच्या वराला म्हणते की जसा तू तुझ्या आईवडिलांचा आदर करतो तसाच माझ्याही आईवडिलांचा आदर करशील. तिसरे वचन. या वचनात वधू म्हणते की स्वामी, तुम्ही माझी कुटुंबाची, घरातील पाळीव प्राण्यांची रक्षा करण्याचे वचन मागते. चौथे वचन. या वचनात वधूपतीची साथ आयुष्यभर हवी आहे असं मनोमन ठरवून चौथे पाऊल उचलते. तसेच पतीच्या सोबत त्याच्या घरातील अनेकांशी नव्या नात्याचा स्वीकार करते. लग्नाचे पाचवे वचन. पाचव्या वचनात मुलगी वराला सांगते की तिची घरातील कामे, लग्न किंवा व्यवहार याच्याशी संबंधित खर्चाच्या वेळी माझाही विचार केला पाहिजे, म्हणजेच मलाही माझ्या घराच्या कामात भागीदारी बनवले पाहिजे. लग्नाचे सहावे वचन. सहाव्या वचनात मुलगी वराला सांगते की तू सर्वांसमोर माझा अपमान करू नकोस आणि जुगार वगैरे कोणत्याही प्रकारच्या वाईटांपासून स्वतःला दूर ठेव असं वचन मागते. सात फेऱ्यांविषयी लग्न अपूर्णच. सातव्या वचनात संसारवेलीच्या काही दिवसांनी नवीन जीव निर्माण होईल, तो मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, ते समभावनेने त्याचं पालनपोषण करायचं आहे. या चिमुकल्या जीवाला नवीन जग दाखवायचं आहे. याचबरोबर याचबाबत वचन घेतले जाते. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.